हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणाली पदभरती अंतिम टप्प्यात असून प्रशासनाने वेगवान हालचाली सुरू केलेल्या आहेत आणि या वेगवान हालचालींना अधिक वेग देण्यासाठीच एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आयोजित केलेली आहे आणि ती अतिशय तातडीची अशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग 9 जानेवारी रोजी आयोजित केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की अशा बऱ्याच व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झाल्या सर, पण या ठिकाणी ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग अतिशय महत्त्वपूर्ण अशी आहे. ती महत्त्वपूर्ण का आहे हे पाहायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, दिनांक 7 जानेवारी 2019 म्हणजे आजचंच हे पत्र असून प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, प्राचार्य, जिल्हा शैक्षणिक सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास संस्था सर्व जिल्हे, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व, शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी महानगरपालिका नगरपालिका नगरपरिषद सर्व, गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व. विषय पवित्र प्रणाली पदभरती समायोजन व्हिडिओ कॉन्फरन्स बाबत. दिनांक 9 जानेवारी 2019, वेळ सकाळी 11 ते 2 वाजता व दुपारी 3 ते 6 वाजता या दोन टप्प्यामध्ये ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होणार आहे. संदर्भ मागील VCमधील सूचना दिनांक 3 जानेवारी 2019. राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई, प्रशासन अधिकारी व गटशिक्षण अधिकारी सर्व यांचा माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे खालील विषयावर सविस्तर आढावा घेणार आहेत. वरील विषयाबाबत दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी सकाळी 11 ते 2 व दुपारी 3 ते 6 या कालावधीमध्ये जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आलेले आहे. परंतु अहमदनगर, नाशिक, सोलापूर व वर्धा या जिल्ह्याच्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध असणार नाही. त्यांनी नजीकच्या जिल्ह्याच्या केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी उपस्थित राहावे. वर नमूद केलेल्या वेळेत जिल्ह्याच्या NIC केंद्रावर व्हिडिओ कॉन्फरन्ससाठी आवश्यक त्या सर्व माहितीसह आपण स्वतः उपस्थित राहावे ही विनंती. प्रशासन अधिकारी माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे. प्रतिलिपी माहितीस्तव सविनय सादर. माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांना माहितीस्तव सविनय सादर. श्रीमती चारुशिला चौधरी, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई 32. डॉक्टर सुनील मगर, संचालक, बालभारती पुणे तथा ई गव्हर्नन्स सेल प्रमुख यांना माहितीस्तव सविनय सादर.
या VCमधील नेमके विषय कोणते आहेत ते पाहूया. दिनांक 9/1/2019 रोजी आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्सची विषय पत्रिका. पवित्र प्रणाली अंतर्गत पदभरतीसाठी शालेय शिक्षण विभागाचे शासनपत्र दिनांक 6/12/2018नुसार बिंदुनामावली अद्ययावत करणे, कालबद्ध कार्यक्रमानुसार कार्यवाही करणे. गुगल फॉर्मवर विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी मनपा, नपा, नप शिक्षणाधिकारी प्राथमिक यांनी जिल्हा परिषद खाजगी प्राथमिक शाळा व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी बिंदुनामावलीची माहिती VC पूर्वी अपडेट करणे. सन 2017-18च्या संच मान्यतेनुसार जिल्हा विभाग स्तर समायोजन व रुजू अहवालाचा आढावा प्रपत्र 1 ते 7 विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रपत्र 3मध्ये विभाग स्तर समायोजन अहवाल सन 2018-19च्या संच मान्यता अंतिम करणे. सन 2016-17 व 17-18च्या वर्षातील संच मान्यतेनुसार समायोजनाने दिलेल्या शिक्षक संस्थेने रुजू करून न घेतल्याने पद व्यपगत करावयाची माहिती, अनुदानासाठी अघोषित अशासकीय शाळांचे मूल्यांकन अहवाल प्रस्ताव आढावा, संचालनालयाचे पत्र दिनांक 29/12/2018, DBT portal online कार्यवाहीचा आढावा, अर्धवेळ ग्रंथपाल यांचे पूर्णवेळ ग्रंथपालपदी समायोजन रिक्त पदे व अर्धवेळ ग्रंथपाल यांची माहिती, उच्च माध्यमिक शाळा वाढीव पदांच्या प्रस्तावाबाबत. या सर्व माहितीवरील महत्त्वाचा असा टप्पा क्रमांक 2 आहे, तो म्हणजे या VC पूर्वी सर्व शाळांची रिक्त पदांसाठी भरण्यासाठी बिंदुनामावलीची माहिती अपडेट करणे. लक्षात घ्या मित्रांनो, आपण कालच्या किंवा परवाच्या 2 दिवसातल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल, सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी किंवा विभागीय उपसंचालकांनी सर्व शाळांना, सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते की 8 जानेवारीपूर्वी जर बिंदुनामावली तपासून अपडेट नाही केली तर वेतन किंवा शिक्षकेतर वेतन असेल किंवा वेतनेतर अनुदान असेल हे बंद करण्यात येईल. ह्या सूचना यासाठीच दिलेल्या होत्या की या VCमध्ये ही सर्व बिंदुनामावली पूर्ण असणं आवश्यक आहे. त्यानुसार या ठिकाणी विषय क्रमांक 2 या ठिकाणी आपल्याला सांगतो की शाळातील रिक्त पदे भरण्यासाठी बिंदुनामावलीची जी माहिती आहे ही माहिती या VC पूर्वी पूर्ण करणे किंवा अपडेट करणे गरजेचं आहे. आता 9 जानेवारीच्या VC पूर्वी ही अपडेट माहिती होणार यात काहीच शंका नाही, आणि जर नाही केली तर त्यावरती मात्र निश्चितपणानं कठोर कारवाई होणार. कारण मित्रांनो, गेल्या 10 ते 15 दिवसामध्ये ही चौथी ते पाचवी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होत आहे.
त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये आढावा घेतलेला आहे आणि शासन आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती करण्यासाठी वेगवान हालचाली करताना दिसून येत आहे. एकंदरीतच काय शिक्षक भरतीविषयी अतिशय सकारात्मक वातावरण असून उद्या 9 जानेवारी पूर्वी आपणाला सर्व रिक्त पदांचा बिंदुनामावलीचा अहवाल प्राप्त होणार आहे आणि 9 जानेवारीच्या VCमध्ये शिक्षक भरतीच्या जाहिरातीविषयी किंवा रिक्त पदांची संख्या आपणाला कळणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग अतिशय महत्त्वपूर्ण अशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग असणार आहे. या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये काय चर्चा होते हे पाहायचं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.